सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील श्री संत बाळूमामा पालखी सोहळा आणि रिंगण सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा झाला. राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित आर आर पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. अत्यंत भक्तिमय वातावरणात तुरची गावातील मुख्य मार्गांवरून श्रींच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत सहभागी झालेला माऊलींचा अश्व आणि गजाढोल, तुळशी वृंदावन, माऊली माऊलींचा गजर सर्वांचेच लक्ष वेधून घेत होता. पालखी आणि रिंगण सोहळ्याचं हे तेरावं वर्ष आहे. गावकरी आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतून भाविक भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यामध्ये महिला भाविक भक्तांची संख्या लक्षणीय होती. श्री संत बाळूमामा मंदिर तुरची येथील मुख्य मैदानावर रिंगण सोहळा संपन्न झाला. माऊलीचे अश्व या रिंगण सोहळ्यात सहभागी झाले होते. श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिर श्री क्षेत्र तुरची येथे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहाचा सांगता सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.
तुरची येथे श्री बाळूमामांच्या पालखीनिमित्त आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. आदरणीय जिल्हा परिषद सदस्य संजयदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम गेले अनेक वर्ष होतोय. बारा वर्षांचा मागचा तप पूर्ण होऊन आता हे वर्ष तेरावं आणि दुसरा तप आता चालू झालेला आहे. अत्यंत उत्साहाने हा कार्यक्रम आपल्या परिसरामध्ये होतोय. लोक उत्साहाने येतात. संध्याकाळी कीर्तन पारायणाचा कार्यक्रम असतो आणि भक्तिमय वातावरणामध्ये सबंध गाव सहभागी होतं आणि गावामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण या उत्सवामुळे होतं. आणि या उत्सवासाठी महाराष्ट्रातल्या अनेक भागातून लोक येतात. खरं तर सांगायचं झालं तर या परिसरातले अनेक लोक भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये आहेत, काही लोक बाहेरच्या देशामध्ये आहेत, गलाई व्यावसायिक असतील किंवा इतर बांधव असतील, ही सगळी लोक कुठल्याही कानाकोपऱ्यात असतील तर या उत्सवानिमित्त या भागामध्ये येतात आणि चांगल्या प्रकारचं सहकार्य सुद्धा या सर्व लोकांना करतात.
तुळशी नगरीमध्ये श्री संत श्री बाळूमामाच्या पालखी सोहळ्यानिमित्त जमलेल्या सर्व भावी भक्तांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राच्या संत भूमीमध्ये संत बाळूमामा हेही आपल्याला पूजनीय आहेत, त्यांचं कार्यही अतुलनीय आहे. असे संत महात्मे संत बाळूमामा हे आपल्या तुळशी नगरीमध्ये या मंदिराच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या मनामनात बसणार आहेत. आपल्या सगळ्यांना यासाठी हार्दिक शुभेच्छा.
बाळूमामाच्या नावानं मी संजय दादा पाटील, जिल्हा परिषद सदस्य सांगली या ठिकाणी आज गेली तेरा वर्ष बाळूमामाचं मंदिर मूर्त्या बसवून तेरा वर्ष झाली. गेल्या वर्षी या ठिकाणी तपपूर्ती सोहळा म्हणून फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा झाला. तेरा वर्षामध्ये बाळूमामाचा चमत्कार म्हणा, की या ठिकाणी कोविडची दोन वर्षे होती, त्या कोविडच्या काळामध्ये सुद्धा कधीही बाळूमामाचा कार्यक्रम बंद झाला नाही. ज्या दिवशी बाळूमामाचा पारायण सोहळा संपला आणि दुसऱ्या दिवशी लॉकडाऊन झालं, असं दोन्ही वर्षामध्ये घडलं. खरं तर बाळूमामाची या ठिकाणी मंदिर बांधण्याचा उद्देश की बाळूमामाची पालखी सुरुवातीला या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये कुठेही मंदिर नव्हतं. त्यावेळेला पालखी या ठिकाणी आली होती आणि बाळूमामाची मेंढरं आली होती. पण त्यावेळेला फार मोठा दुष्काळ होता. या दुष्काळामध्ये प्यायला पाणी नव्हतं लोकांना, टँकरनं पाणी बागांना लोकांना प्यायला पाणी दिलं जायचं. पण त्यावेळेला बाळूमामाची पालखी या ठिकाणी आली आणि पालखी एक दिवसासाठी आलेली होती. पण ती पालखी ज्या वेळेला उचलून दुसऱ्या दिवशी जाणार, त्या दिवशी एवढा पाऊस मोठा चालू झाला की या बाळूमामाच्या स्थापनेपासून म्हणजे आदमापूरच्या समाधीपासून की आजपर्यंतचं रेकॉर्ड आहे की बाळूमामाची पालखी एकादश टू अमावस्या कधीही एक ठिकाणी थांबली नाही. आणि ती पालखी या ठिकाणी उचलताना जो पाऊस चालू झाला तो पाऊस अमावस्या होईपर्यंत पाऊस बंद झाला नाही. जिकडं तिकडं पाणी, चिखल, एवढी आपदा व्हायला लागली सगळ्या मेंढरांची वगैरे. त्यावेळी आम्ही निर्णय घेतला पंधरा दिवसानंतर की ही पालखी कटनावरती कुठं तर तासगावला न्यायची आणि तासगावची मंडळी बोलवली आणि पालखी इथनं उचलली. पालखी उचलून फक्त सहाशे मीटरवर गेली तांदळे मास्तरांच्या घरापर्यंत. त्यावेळेला जो पाऊस बंद झाला तो आषाढी एकादश चिंचणीला झाली तरी पाऊस आला नाही. मग त्यावेळेला ही बाळूमामाची जी सेवेकरी मंडळी आहेत ती सगळी या ठिकाणी आली आणि म्हटली असा चमत्कार आम्ही आत्तापर्यंत बघितला नाही, त्यामुळं या ठिकाणी आपल्याला मंदिर बांधायचं. आणि त्यावेळापासून मंदिर बांधायला सुरुवात केली. मग जसं जमेल तसं जमेल तसं या ठिकाणी ते मंदिर या ठिकाणी बांधलं आणि गेल्या बारा वर्षापासून या ठिकाणी बा मूर्त्या बसून बारा वर्ष झाली. या बारा वर्षात तपपूर्ती सोहळा गेल्या वर्षी साजरा झाला आणि या वर्षी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तेरा वर्ष दुसऱ्या तपाकडे वाटचाल आहे, त्या तपाकडे वाटचाल आहे. तोही सोहळा अतिशय आनंदानं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा झाला आणि त्या सोहळ्याचं उद्घाटन आता आपल्या विभागाचे D Y S P Sachin Thorbole साहेब यांच्या हस्ते झालेला आहे. आणि आता उभं रिंगण, गोल रिंगण आणि काल्याचं कीर्तन असा या ठिकाणी महाप्रसाद असा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं आपण या ठिकाणी सर्वच जमला म्हणून बाळूमामा पारायण सोहळ्याच्या वतीनं आपलं स्वागत करतो, आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो.